हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळे? बरे आहात ना? मी दीपाली तुमचं परत एकदा स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर हा परत एक आपला गावचा व्हिडिओ आहे. गावची सिरीज अजून चालूच आहे आपली. 2-3 व्हिडिओ तुम्ही बघितले असणार. ज्यांनी कोणी यात्रेचे व्हिडिओ बघितले नाहीत त्यांनी लवकर जाऊन यात्रेचे व्हिडिओ बघा, कशी वाटते आमच्या इकडची यात्रा. तर इकडे बघा, आम्ही रेडी झालेलो होतो आणि आम्ही निघालेलो होतो. चला तर निघालेलो होतो आम्ही. आणि इथे बघा पाण्याची मोटर चालू होती. इथे पाणी आपलं जे असतं ना बोरवेल, ते चालू होतं. इथे बाहेर आहेत आपलं देशी गुलाब, खूप त्याला बहार आलेला असतो आणि हमेशा बहार असतो. इथे माझा भाऊ आहे, ह्याचंच आज काम करायला जाणार होतो आम्ही. तुम्ही जर माझा बघितला असणार थंबनेल तर तुम्ही समजून गेले असणार. तर आम्ही निघालेलो होतो खोंड घ्यायला. हे बघा, हे बाहेरचं एक नळ आहे पाण्याचं, जिथून हे आजूबाजूवाले पाणी भरतात आणि ते सगळं मोटरवरती आहे. इकडे आहे चिक्कूचं झाड आणि चिक्कू बघा तुम्ही बघू शकतात छोटे छोटे आलेले आहेत. ते मे बी पावसाळ्यामध्ये छान येतील. आणि हे आपलं घर आहे आणि हा समोरचा रस्ता आहे. वेदांचे बाबा गाडी काढतात, त्याच्यामुळे मी छोटासा हा इकडचा व्ह्यू दिलेला आहे. आणि इथे माझा भाऊ आहे आणि त्याचं काम आहे, त्याच्यासाठी आम्ही चाललेलो होतो, कारण त्याला घ्यायचा आहे छोटासा खोंड. खोंड म्हणजे बैलाचं पिल्लू, छोटासा बैल बोलू शकतो आपण. तो घ्यायला जाणार होतो. इथे वेदांचे बाबा पण आहेत मस्त, ते पण रेडी झालेले आहेत. आणि इकडे बघा समोर आहे ते सुगरिणीचं घरटं, बारीक बारीक घरटे आहेत छोटे छोटे. आणि सुगरिणी त्याच्या आतमध्ये आपले बाळांना घेऊन, पिल्लांना घेऊन आहेत. इकडे आहेत थोडेसे नारळ. आणि ही पूर्ण शेती तुम्हाला लांबच्या लांब दिसू शकते, ती आहे ऊसाची शेती. चहूकडे जिथे बघू तिकडे ऊसाची शेती आहे. हे आमचं घर आणि आता मी सगळ्यांची वाट बघते. तर इकडे सगळे चाललेलो आम्ही, मी, माझे दोघं, मी, माझे भाऊ, परत माझी दोन मुलं, आई बाबा सगळे आम्ही चाललेलो होतो. हे आहे फिल्टर. इकडे असं फिल्टर भेटतं पाण्याचं आणि अगदी कमी पैशामध्ये थंड पाणी भेटून जातं. आणि हे फिल्टर आपल्याला जेवढ्यांदा 2-3 दिवस जेवढ्यां दिवस ठेवायचं आहे तेवढं ठेवू शकतो आणि रिटर्न द्यायचं आणि परत त्याच्यामध्ये पाणी भरून घेऊन यायचं. तर असं सिस्टम आहे. आणि जे पाणी भेटणार आहे ते आपल्याला नदीचं भेटतं फिल्टर होऊन आलेलं. तर हे फिल्टर आम्ही घेऊन चाललेलो, कारण हे पूर्ण खाली झालेलं. तर म्हटलं चला नवीन रिफिल करून आणूया. त्याचबरोबर इथे आरुष निघालेला आहे, आईचं काही सामान राहिलेलं ते घेऊन आला तो. आणि चला सगळ्यांना टाटा बाय करून आम्ही निघालेलो होतो आमच्या मार्गाकडे. तर अगदी अर्ध्या तासाचा रस्ता आहे आमच्या घरापासनं. आम्ही दुसऱ्या गावात निघालेलो तिथे. आणि रस्ते तुम्ही बघू शकता, ते छान आहेत आमच्याकडचे रस्ते. तर रस्त्यावरनं आम्ही निघालेलो होतो. इथे माझा भाऊ थोडीशी पैशांची म्हणजे बघतोय, थोडं काउंट करतोय. मी छोटासा व्हिडिओ काढलेला आहे की पैसे काउंट करतोय तो, कारण द्यायचेत आपल्याला. आपण एखादं विकत घेणार असेल तर कसं आपण थोडंसं प्रिपेअर राहतो. तर हा पण प्रिपेअर राहिलेला होता की आपल्याला द्यायचं ते पैसे आणि घ्यायचं आता. तर खुश होता तो खूप, त्याला मजा आलेली. त्याची इच्छा होती की माझ्याकडे 2 बैल पाहिजेत जे शर्यतीला चालतात. त्यातला एक त्याच्याकडे ऑलरेडी आहे आणि आता अजून एक त्याने घेतलेला आहे. तर आम्ही येऊन पोचलेलो त्या गावाला. आणि इकडे आहे बघा आतमध्ये त्यांच्या शेडमध्ये छोट्याशा गोठ्यामध्ये गाई आहे, परत दुसरी अजून एक गाय आहे आणि आपला तो बाळ आहे गाईचं, म्हणजे बैलाचं छोटंसं पिल्लू आहे, खोंड. आणि बघा हे अजून एक जर्सी गाईचं छोटंसं बाळ आहे. मे बी जर्सी गाई आहे, मला माहिती नाही त्या जनावरांबद्दल, पण जेवढं माहिती तेवढं तुमच्यावर शेअर करते. हा छोटासा गोठा आहे त्यांचा आणि तुम्ही बघू शकता ते छोटंसं दिसतंय, ते 12-13 महिन्याचं खोंड आहे, छोटा बैल आहे. तर त्याला आम्ही चला तर आम्ही आता त्याला घेतलेलं होतं आणि तो बघा बाहेर आला आणि तो सगळी माणसं बघून असा बावरलेला ना की किती लोकं आलेत. आणि बघा किती शांत आहे तो खोंड. खोंड ते बाळ एवढं शांत आहे की म्हणजे ना तो गोंजारून घ्यायला, आम्हाला गोंजार म्हणजे लहान बाळ कसं असतं गोंजारून घ्या, तसं एकदम शांत असा होता. आणि बघा त्याला गुलाल लागलेला आहे, कारण ह्या गावची यात्रा झालेली आता मध्ये, त्याच्यामुळे त्याला गुलाल, त्याच्या शिंगांना गुलाल लागलेला आहे आणि छोटे शिंग आहेत त्याच्यामुळे तुम्ही समजून जाऊ शकता की छोटं बाळ आहे. आणि हे मला वाटतं 13-14 महिन्याचं आहे, तर 13-14 महिन्याचं आहे हे बाळ. तर ह्या काकांकडे होतं आणि हे काकाच आहेत ना आता सांभाळणार आहेत पुढे, फक्त नाव आमचं देणार आहेत जेव्हा ती शर्यत असणार तेव्हा. पण सांभाळायचं, त्याचं खाद्य वगैरे सगळं हे माझा भाऊ त्यांना पुरवणार आहे आणि हे फक्त सांभाळणार आहेत, त्याला थोडंसं फिरवायचं असं. आणि त्याची खूप इच्छा होती की मला जोडी पाहिजे होती, म्हणजे जेव्हाही शर्यत वगैरे आपण जातो तेव्हा जोडी लागते ना, त्याच्या जोडी पाहिजे होती, म्हणून त्याने ना ह्याला घेतलं. आणि ऑलरेडी एक त्याच्याकडे आहे, तर हे 2 झालेले आहेत आणि ते पण लहानच आहे, म्हणजे ते पण असं जास्त मोठं नाही आहे, याच्यापेक्षा 2-3 महिन्याने मोठं असेल. आणि तो म्हणजे झाले दोन्ही पण छान असे जोडी एकमेकांची. आणि आता चालणार. आता बघा, आता थोडा वेळ तुम्ही बघा ह्याची गंमती कशा कशा करतोय तो. सगळ्यांकडून त्याने जाऊन जाऊन उभं राहून आहे ना गोंजारून घेतलेला आहे. तर असा. आणि ही जात मला वाटते धनगर जातीचं आहे, मी शुअर नाही आहे, पण हा धनगर जातीचा आहे, कारण ह्याच्यावरती थोडेसे ब्लॅक ब्लॅक असे डॉट्स आहेत. थोडासा हा व्हाईट नाही आहे आणि जो पहिला आहे तो माझ्या भावाचा तो व्हाईट आहे. आणि हा माझा छोटा भाऊ आहे आणि ह्याला फार बैलगाडा शर्यतीची खूप त्याला आवड आहे, त्याच्यामुळे त्याने हे घेतलेलं आहे. आणि ते वेदांचे बाबा बघा किती छान त्याला, आणि तो किती छान बसलेला आहे. म्हणजे आपण नवीन माणूस बघितल्यानंतर काही एक असतात, आपण ऐकलेलं आहे की लात मारतात नाहीतर मग हे करतात, पण ह्याला बघून आहे ना कोणीही जाऊन आहे ना पकडून त्याला गोंजारून घेत होतं, एवढा शांत होता तो. पण पुढे तुम्ही बघू शकता अजिबात शांत नाही आहे तो. इथे वेदांत आणि वेदांचे बाबा छान त्याच्याबरोबर आहेत ना, एकदम जसं काही घरातली फॅमिली आहे, आपण त्याला आज नाही ओळखत आहे, पहिल्यापासून ओळखत आहे असा तो थांबलेला आहे बघा आणि छान गोंजारून घेतोय. तर फार काय मी बोलणार नाही आहे, तुम्ही बघू शकता आणि खूप मस्त वाटतंय. आणि माझ्या भावाची इच्छा होती की त्याला एक घ्यायचं आहे की आपलं स्वतःचं बैलगाडा पाहिजे, आपल्या स्वतःचं हे झालं पाहिजे, आपल्याकडे बैल असला पाहिजे, ही त्याची इच्छा होती आणि त्याची इच्छा त्याने आज पूर्ण केलेली आहे. आणि इथे आम्ही पूर्ण व्यवहार सगळा वगैरे केला, तुमच्यावर शेअर करते पुढे. त्याला औक्षण पण केलं, त्याला छान ओवाळून घेतलं, त्याला हार घातला आणि जसं आपण एखादं नवीन काय करतो सुरुवात, तसंच आम्ही केलेलं आहे. आणि मस्त असं आता तुम्हाला कधीतरी मी ह्याचे व्हिडिओ पण तुमच्यावर शेअर करेल जेव्हा हा शर्यतीला वगैरे जाईल तेव्हा, कारण टचमध्ये राहूच आपण, सगळे व्हिडिओ शेअर करेल तुमच्याबरोबर, कसा हा गेलेला आहे, कसा नाही आहे, कसा आहे, याची तब्येत कशी आहे, हा किती मोठा झाला आहे, तर हे सगळं शेअर करेल. आणि इकडे आम्ही उन्हात, अक्षरशः ऊन फार होतं तिकडे, म्हणजे गावाकडे ऊन जास्तच होतं. आत्ता तरी पाऊस थोडा चालू झालेला आहे. मी खूप लेट लेट व्हिडिओ टाकते, I know. आता तुम्ही बघा खरी गंमत, आणि तुम्ही बघणार तर तुम्हाला वाटणारच नाही की हे बाळ आता आम्ही गोंजारत होतं हे तेच बाळ आहे. तुम्ही बघा त्याच्या ही खेळायची जागा आहे, म्हणजे इकडे ते रोज काका रोज संध्याकाळी त्याला इकडे घेऊन येतात. आणि बघा तो आपले शिंग कसे मस्त मातीमध्ये आहेत ना, पूर्ण असं खेळतोय तो आणि एकदम ॲक्टिव्ह आहे, एकदम ॲक्टिव्ह आहे, अजिबात तो असा हे नाही आहे. थोडीशी त्याला आहे ना छान अशी त्याची प्रॅक्टिस करून घेतली आणि त्याचं थोडंसं आहे ना सराव करून वगैरे घेतला, त्याला पळवलं की नक्कीच हा आहे ना आपला पुढे जाऊन काहीतरी छान काम करणार आहे. आणि माझ्या भावाचं, माझ्या वडिलांचं, आमच्या गावाचं आपलं नाव रोशन करेल हीच अपेक्षा आहे. आणि माझ्या भावाला ह्या व्हिडिओमधनं खूप खूप शुभेच्छा की खूप लोकांच्या इच्छा असतात पण तो आपल्या इच्छा पूर्ण करून घेतो आहे, ह्याच्यासाठी खूप खूप शुभेच्छा. आणि एखाद्याला बघा, एखाद्या व्यक्तीला असं आणि एखाद्या प्राण्याला आपण सांभाळणं ह्याच्यामध्ये खूप फरक आहे. भले तो प्रत्यक्ष नाही पण अप्रत्यक्षरित्या त्याला सांभाळतोच आहे, कारण त्याचं खाद्य पाणी आणि एक नाही दोन आहेत त्याच्याकडे. आपण एका माणसाला जगवतोय असंच चाललेलं आहे आणि तो माणूस पुढे आपल्याला काही देईल नाही देईल ह्याची अपेक्षा न करता. आणि हा खरंच बळीराजाचा मित्र आहे आणि हा खरंच पुढे ना जाऊन खूप काहीतरी छान करेल हीच अपेक्षा.
तर त्याचं नाव सरताज ठेवलेलं. पण मी माझ्या भावाने सांगितलं, आम्ही सांगितलं की त्याचं नाव आता सारंग आपण ठेवूया.
तर इकडे आम्ही छान असं त्याला थोडा वेळ खेळवून आम्ही पण त्याची मजा बघून आम्ही परत आलेलो होतो त्यांच्या घराकडे.
तर हा बघा पूर्ण मातीमध्ये घोळून आलेला होता आणि आम्ही त्याच्या पाठीमागे जसं एक लहान बाळ नाचते आणि आपण कसं सगळेजण पूर्ण घर त्याच्या पाठीमागे असतं सेम तसंच.
ही त्याची खेळण्याची जागा होती आणि हे काकांचं त्या घर आहे आणि ह्या काकांकडेच तो बाळ घेतलेला होता आम्ही खोंड आणि हे काका सांभाळणार आहेत.
आणि हे काका सांभाळणार होते. आम्हाला फक्त त्याचं खाणं पिणं बघायचं होतं आणि बाकी ते घेऊन जायचं वगैरे सगळं ते बघत होते.
ते बोलले फक्त त्याच्या खाण्यापिण्याच्या वस्तू काय असतील त्या तुम्ही पाठवून द्या आणि त्याच्यानंतर बाकी मी सगळं बघतो.
तर हे असंच आहे.
मी त्याचं जे जे त्याला इकडचं हिरवगार गवत वगैरे लागतं सगळं ते मी बघतो.
आणि आता आम्ही त्याला औक्षण करून घेतो, छान त्याला आपलं थोडंसं खाऊ घालतो आणि त्याचं छान अशी
तर इकडे बघा ह्या काकीने आहे ना छोटीशी भाकरीचा तुकडा आणलेला होता आणि त्याला म्हटलं आता थोडा ओवाळून घेऊया. आणि तो बघा कसा शांत बसलेला उभा राहिलेला आहे छान असा आणि त्याला पहिली भाकरी खायची.
पूजा करून घेतो. बळीराजा असाच आम्हाला साथ दे. माझ्या भावाचं पूर्ण जे स्वप्न आहे ते पूर्ण होऊन दे.
आई थोडी घाबरलेली होती, मी पण घाबरलेली, कारण आम्ही कधीच कधीच असं आहे ना कोणत्याच प्राण्याला म्हणजे गाई नाही, मी तर कधीच हात नव्हता लावलेला.
त्याला खूप आवड आहे बैलगाडा शर्यतीची आणि त्याला त्याच्यामध्ये भरपूर यश येऊन दे. त्याचे दोन्हीही बैल खूप छान जसं त्याला पाहिजे तसं तो त्याचा चालून दे.
मी फर्स्ट टाईम या खोंडला हात लावलेला आणि मला मजा आली, कारण तो अजिबात रिॲक्ट नाही झाला.
ही त्याला खूप शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी.
आणि इकडे तुम्ही बघू शकता छोटासा एक बोलतात ना व्यवहार कंप्लीट झालेला आहे पैशांचा, कारण
आणि माझा भाऊ एवढा खुश झालेला होता. इथे आम्ही जो व्यवहार होता तो कंप्लीट केलेला होता पैशांचा, तुम्ही बघू शकता.
पैशांचा व्यवहार हा त्या त्या टायमाला झालेलाच बरा, कारण समोरच्याचं पण आपण पकडून नाही ठेवू शकत आणि आपण पण नाही देऊ शकत.
आणि कसं खुशी वेगळीच असते. भले वस्तूपेक्षा माणसाने माणसाला जपलेला आहे.
आणि व्यवहार पूर्ण कंप्लीट माझ्या पप्पांच्या हातातनं झालेला आहे.
आणि हा व्यवहार एवढा सुंदर झालेला होता, कारण ज्यांच्याकडून आम्ही घेतलं तेच सांभाळणार होते.
म्हणजे बोलतात फॅमिली ऑफ हेड त्यांच्याकडून हातातनं झालेला आहे.
त्याच्यामुळे अजून होतं की म्हणजे त्यांना ओळख होती त्याची आणि त्याला त्या बाळाला पण ओळख होती आपल्या मालकाची, त्याच्यामुळे काहीच वाटलं नाही.
आणि आता हे आम्ही बाळ घेतलेलं आहे आणि आता आम्ही त्याची छान अशी पूजा अर्चा सगळं करणार आहोत.
आणि इकडे तुम्ही बघू शकता ह्याला खायचंच आहे, पहिलं खायला द्या, बघा खायचंच आहे त्याला.
त्याच्या पूर्ण पुढच्या भविष्यासाठी त्याला खूप खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आणि मस्त असं आपण बघितलं आणि आता ह्याला छान असं केलेलं आहे औक्षण, मी पण छोटंसं केलेलं आहे.
माझ्या भावाला पण खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत की तो असाच पुढे काही ना काहीतरी वेगवेगळं करत राहा, तुझ्या इच्छा पूर्ण कर, बरोबर.
आणि चला आता व्हिडिओला इथे स्टॉप करणार आहे.
आणि ते आम्ही गुलाल वगैरे आईने माझ्या छान त्याला लावलेला आहे.
कसा वाटतोय सांगा, कशी वाटते सारंगची ही आम्ही केलेली पूर्ण तयारी.
आणि मेन गुलालचं आहे ना बोलतात ना की मेन गुलालच आहे.
आणि आता सारंग हा इथेच राहणार आहे, पण पुढच्या वेळेस कधी जर त्याचे बैलगाडा शर्यत वगैरे असेल तेव्हा मी आहे ना तुमच्यावर शेअर करेल कसं आहे कसं नाही ते.
आमची अंबाबाई आमच्या पाठीमागे आहे, त्याच्या इच्छा पूर्ण करते आहे, आमच्या इच्छा पूर्ण करते. आम्ही कधीच असा विचार केला नव्हता की आहे ना कधी आमचा पण बैलगाडा शर्यतमध्ये खोंड जाईल, आम्ही पण बैलगाडा शर्यतमध्ये जाऊ.
आणि मला फार भीती वाटत होती, कारण मी फर्स्ट टाईम त्याला आहे ना म्हणजे पकडणार आपण करणार हे फर्स्ट टाईमच होतं माझं.
पण हे सगळ्या गोष्टी बोलतात ना की होत आहेत. आणि आजकालची तरुण पिढी ही बैलगाडा शर्यतीच्या साईडने खूप चाललेली आहे.
मला हे भीती वाटत होती, पण त्याने छान असं म्हणजे अजिबात त्याने काही हे केलं नाही.
आणि खरंच खूप चांगलं आहे की आपणच आपल्या
नाहीतर काही काय असतात ना की उड्या मारतात, लात मारतात, जसं आपण ऐकलेलं लहान असताना, तसं काहीच केलेलं नाही आहे.
बोलतात ना जुन्या परंपरा रूढी सगळ्या मानल्या पाहिजेत, तसंच केलं पाहिजे.
आणि छान असं हे आम्ही औक्षण करून घेतलेलं.
आणि ज्याला ज्याला आवड आहे त्यांनी नक्कीच आपले ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करून घ्या.
मी तर थोडी घाबरत घाबरतच केलेलं होतं. आणि माझ्या भावाने पण त्याला छान घेतलेला आहे.
आणि ह्या काकी आहेत ह्यांच्याकडेच हा खोंड आता. आणि ह्याचं पहिलं नाव सरताज होतं आणि आम्ही त्याचं नाव आता सारंग ठेवलेलं आहे. आम्ही सांगितलं काकांना की प्लीज सारंगच बोला, त्याचं नाव घेताना सारंगच बोला. आणि जेव्हाही बैलगाड्यामध्ये त्याचं नाव येईल तेव्हा माझ्या भावाचं नाव, माझ्या वडिलांचं नाव, आमचं नाव येईल, ह्याला हेच सांगू. आणि खूप असं शुभेच्छा आहेत. इथे माझ्या भावाने छोटासा हार त्याला दिलेला होता आणि त्याला थांबायचंच नाही आहे. त्याला वाटतं की मला घेऊन चला परत, म्हणजे मी थोडंसं माझ्या खेळून घेतो असं. तर इकडे बघा हार घातलेला आहे त्याला आणि मस्त असं त्याचं छान असं औक्षण झालेलं आहे. आणि आता मी निघणार होतो घरी जायला. तुम्हाला पुढे पण बैल दाखवते, कारण इकडे दुसरे काका आहेत, त्यांच्याकडे पण त्यांचे बैल आहेत, ते शर्यतीमध्ये धावतायत. आणि कसं होतं आहे, सरावासाठी आपल्याला कोणतरी पाहिजे, कोणाचं ते बैलाचं बैलगाडी असते, छोटंसं काहीतरी त्याला बोलतात, छकडा बोलतात, तो पाहिजे. तर या सगळ्या गोष्टीसाठी आजूबाजूवाले आहेत तर ते त्यांना शेअर करतील. आणि हे सगळे नात्यांमधलेच आहेत, असं लांबचं नाही आहे, हे नात्यामधलंच आहे. माझ्या भावाने त्याचा आशीर्वाद घेतला की बाबा असाच पुढे राहा आणि मस्त असा राहा. खरंच हे तुम्हाला आता जे असं वाटत असेल, पण आम्हाला त्यावेळेस खूप भरून आलेलं होतं की म्हणजे मस्त वाटत होतं. एक तर मस्त पण वाटत होतं, एक तर मजा पण येत होती आणि नवीन नवीन गोष्टी आहेत या आमच्यासाठी, त्याच्यामुळे नवीन, कारण शेतकरी आमच्या आजोबा होते, माझे वडील नव्हते, पण आम्ही कसं त्यातनं आलेलो म्हणून आम्हाला थोडंसं असं वाटतंय. आणि इथे गुलाल लावलेला आहे त्याला भरपूर असा. आणि त्याला बघणं म्हणजे दर हप्त्याला काय होईना का महिन्याला होईना त्याला बघणं आणि त्याला खेळायचं बघा. तर परत आम्ही त्याला <laughs> नेऊन घेऊन गेलो आतमध्ये, ते काका घेऊन गेले त्याला परत शेडामध्ये, कारण हा आता ऐकायला तयार नाही, त्याला बाहेर फिरायचं आहे. आणि असं करून आता हा व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार आहे. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत आम्हाला अर्धा तास घरी जायला लागणार आहे आणि हे सकाळची कामं करून आम्ही निघालेलो होतो घरी जायला. आणि परत एकदा माझ्या भावाला आणि ह्या छोट्याशा कोंडला खूप खूप शुभेच्छा. लवकरच तू पटकन धावशील तुझ्या शर्यतीमध्ये आणि लवकरच तुझ्या खूप आमच्या शुभेच्छा तुला भेटतील.
आम्ही बैल घेतलाय.
तर इकडे बघा वेदांत काय बोलतो ऐका.
पोराला परत बघून आई खुश झाली. कसं बोलतो वेदांत?
आई पोराला बघून खुश झाली.
चला तर वेदांत इथे आपल्याला सांगतोय की तो खोंड त्याची आई बघून त्याला खुश झाली आहे, कारण त्यांना असं वाटलं की आता आम्ही ह्याला घेऊन जाणार आहोत. ओके, तर असं काहीतरी आहे. आता हा आहे दुसरा बैल, हे दुसरे काकांचे आहेत, समोर जे काका आहेत त्यांचे हे बैल आहेत. आणि हे सगळे ना शर्यतीमध्ये धावतात. आणि चला आता आम्ही निघतोय, उद्या भेटतो नवीन व्हिडिओबरोबर. आणि जर तुम्हाला ह्याबद्दल काय माहिती असेल, म्हणजे किती रुपये नाही तर काय वगैरे वगैरे, हे मी माझ्या भावावर तुम्हाला एक दिवस छोटासा व्हिडिओ बनवेल कधी मी जाईल तेव्हा, आणि तुमच्यावर शेअर करेल. चला तर मग उद्या भेटते नवीन व्हिडिओबरोबर. बाय.